जालन्यातील हस्ते पिंपळगाव येथील शेतकऱ्याची विष पिऊन आत्महत्या, शेती नुकसानीच्या विवंचनेतून आत्महत्या, नातेवाईकांचा आरोप. नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, मयताच्या वडिलाचा इशारा. रमेश शिंदे असं एक्केचाळीस वर्षीय शेतकऱ्याचं नाव. हस्ते पिंपळगाव येथील घटना. आज दिनांक एक रोजी शनिवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार पांदन रस्त्याचे चुकीचे काम होऊन पावसाचं पाणी शेतात शिरले, त्यामुळे एका शेतकऱ्याची साडेतीन एकर जमीन वाहून गेल्याच्या नैराश्यातून एका शेतकऱ्यानं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. रमेश शिंदे असं आत्महत्या केलेल्या एकेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचं नाव असून ते जालन्यातील हस्ते पिंपळगाव येथील रहिवासी आहेत. या रस्त्याच्या चुकीच्या कामासंदर्भात शिंदे यांनी जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. मात्र कोणतीही कारवाई न झाल्यानं शिंदे यांची साडेतीन एकर जमीन आणि त्यातील पिकं वाहून गेल्याच्या नैराश्यातून शिंदे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप मयत शिंदे यांच्या वडिलांसह मेहुण्यानं केला आहे. दरम्यान जालन्यातील जिल्हा रुग्णालयात शिंदे यांचं पार्थिव शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. दरम्यान हस्ते पिंपळगाव शेवगाव हा पांदन रस्ता नकाशाप्रमाणे करण्यात यावा, तसेच वाहून गेलेल्या साडेतीन एकरावरील पीक आणि जमीन नुकसानीची भरपाई द्यावी, अन्यथा मी सुद्धा आत्महत्या करीन आणि आत्महत्या केलेल्या मुलाचं शव ताब्यात घेणार नाही, असा इशारा मयताच्या वडिलांनी दिला आहे. दरम्यान कदीम जालना पोलिसांनी मयताच्या कुटुंबियांशी संवाद साधून मृतदेह ताब्यात घेण्याची विनंती केली, परंतु जोपर्यंत नुकसान भरपाई होत नाही आणि तोडगा निघत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा मयताच्या वडिलांनी दिलाय.
माझं नाव बाळासाहेब मंडपे. मी अ, ज्यांनी आत्महत्या केली त्यांचा मेहुणा आहे. जे माझे मेहुणे आहे त्यांनी आत्महत्या केली. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या शेताच्या बाजूने जो पांदन रस्ता झालेला आहे तो ज्याप्रमाणे व्हायला पाहिजे होता त्याप्रमाणे न होता त्याचे बिल म्हणजे चुकीच्या पद्धतीने उचलले गेले. त्या लोकांनी त्यांचे पैसेही काढून घेतले. तो रस्ताही पूर्ण झालेला नाही आणि त्या जे रस्त्याचं जे पाणी आहे ते ते पूर्ण त्यांच्या शेतामध्ये आलेलं आहे. तर ही जे शेतीचे त्यांचे नुकसान झालेले आहे याच्याबद्दल आम्ही गव्हर्नमेंट अधिकाऱ्याकडे सगळ्या तलाठी त्यांच्याकडे त्याची अर्ज केला, सगळं त्यांना सांगितलं, पोलीस स्टेशनलाही गेलो, आम्ही सगळे करून बघितलं, पेपरलाही न्यूज दिली, आम्ही गावातल्या लोकांची सह्या वगैरे करून त्यांना अर्जही केलेले आहेत, पण त्यांनी कुठलीही त्याच्यावर काहीही कारवाई केलेली नाही आणि वैयक्तिक तो माणूस पैसे घेऊन तो मोकळा झालेला आहे. पण जी माझ्या मेवण्याच्या शेताचे जे नुकसान झालेलं आहे हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे त्यांचं. ते सर्व नुकसान बघून त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे जे पैसे वगैरे लोकांचे असेल किंवा पैशाचं टेन्शन आणि त्यांना वैयक्तिक म्हणजे चार मुली आहेत छोट्या छोट्या, त्या मुली हे ते सर्व बघून त्यांना सहन नाही झालं आणि त्यांना कुठेही याचा न्याय नाही भेटला. तर बघ, मग त्यांचं नाव रमेश केशव शिंदे, त्यांचं एक्केचाळीस वर्ष वय आहे. त्यांच्या चारही मुलीपैकी मुलीही माझ्याकडे आहेत राहायला, कारण त्यांची परिस्थिती खूप हालाकीची आहे. त्याचे खायचे वांदे, त्यांच्या घरी खायला प्यायला पण हालाकी आम्ही नेऊन देतोय, एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे. त्यांना हे सगळं देखावलं नाही, बघवलं नाही.
बरं, काय ना मागणी काय आहे?
त्यांची मागणी तीच आहे की जे काय नुकसान झालं, जे लोकांनी चुकीच्या पद्धतीनं जे काय केलेलं आहे रोडचं काम, तर ते व्यवस्थित करून द्यावा. त्याच्याबद्दल सगळी पूर्तता केलेली आहे. त्यांच्याबरोबर मीही होतो, पोलीस स्टेशनलाही गेलो होतो, आम्ही अर्जही केले होते, त्याच्या पेपरला बातम्याही दिल्या होत्या, पण कोण्याही अधिकाऱ्याने याच्यावर कुठलाही आम्हाला काहीही सपोर्ट केलेला नाहीये. त्याच्याबद्दल त्यांनी हे सगळं काउंटर सगळ्याला कदरून शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी आत्महत्या केली आहे. आता आमची मागणी जे काय आमच्या शेताचं त्यांचं दोन तीन वर्षाचं नुकसान झालं, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि त्यांचं जे आता पीएम केलेलं आहे, त्यांची बॉडी सध्या इथंच आहे हॉस्पिटलला. आम्ही पीएम रूममधून बॉडीला हातही लावलेला नाही, कारण हे जोपर्यंत त्याच्यावर काही कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही ती बॉडी घेणारही नाही ताब्यात. कारण आम्ही याला सगळं करून करून सगळं शेवटचा पर्याय ते माणूस आमचा गेला, तो तर भेटणार नाही, पण कमीत कमी त्याला न्याय तरी भेटायला पाहिजे, म्हणून आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय नाव तुमचं?
बाळासाहेब मंडपे.
दादा, काय सांगणार की या ठिकाणी तुमच्या मुलाने विषप्राशन करून आत्महत्या केल्याची अ, घटना समोर आलेली आहे. नेमका प्रकार काय आहे आणि तुमचा काय आक्षेप?
आमच्या शेत रस्त्याच्या कडेनं नकाशाप्रमाणे र- रस्ता आहे गाव ते शिव, तर तो रस्ता काही कारणास्तव बंद पडला आणि बंद पडला तर ते त्याने येऊन खोटे नाटे पंचनामे करून बोगस कार्यक्रम केलेले आणि ते माझ्या शेतातून रस्ता घालू आले नावलं नकाशाच्या प्रमाणे करून घ्या तुम्ही. तर ते पुन्हा आले नाही. त्यानं कुठं काय केलं आणि काय नाही, हे माझ्या शेतामध्ये पाणी अडवलं गेलं, ते नाल्या जे पाणी जात होतं रस्त्यानं ते पाणी माझ्या शेतात आल्यामुळं मग तीन साडेतीन एकर शेत वाहून गेलं.
मुलाने आत्म- आत्महत्या का बरं केली?
हा तर ते पाण्यामुळं शेती खडून गेली. दोन चार लेकरे लहान लहान, त्याला ते सहन नाही झालं. आता मग ही पण तीच वाट आहे. हां, मी पण आता तेच करणार. तरी.